नमस्कार, आज आपण बाळंतणीच्या दुपारच्या जेवणाचं ताट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर मी यामध्ये कोणकोणते पदार्थ ॲड केलेले आहेत किंवा कोणकोणत्या पदार्थांचा मी समावेश केलेला आहे ते तुम्ही नक्की पहा. अगदी साधी आणि सोपी सिंपल अशी थाळी आहे ही, कारण बाळंतणीला रक्तस्राव झालेला असतो, शिवाय कमजोरी थकवा आलेला असतो, त्यासाठी पौष्टिक असं अन्न गरम गरम जेवायला देणं हे गरजेचं आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करू. ते एका डब्यामध्ये वाडा कोलम तांदूळ एक वाटी घेतलेला आहे आणि अर्धी वाटी सालीवाली मुगाची डाळ घेतलेली आहे. बाळंतणीच्या आहारामध्ये सालीवाली मुगाची डाळ अगदी जरूर समावेश करावी, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असे जीवनसत्व असतात, त्यामुळं नक्की अगदी मुगाची डाळ सालीवालीच वापरावी. ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ 2 ते 3 वेळा. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ह्यामध्ये आपल्याला शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे डाळीमध्ये, आणि तांदळामध्ये मात्र आपल्याला थोडंसं पाणी एक्स्ट्राचं घालायचं आहे, कारण तुमच्या लक्षात आलंच असेल जो बाळंतणीला आपण भात दिला जातो तो भात आहे तो असा मऊ आणि गिजगा शिजवला जातो, तर त्यासाठी पाणी थोडं एक्स्ट्राचं वापरायचं आहे. डाळीमध्ये थोडे लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. पाव चमचा इतकी हळद घालू. तांदळामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि हे दोन्ही डबे कुकरला लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊ. डाळ तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण एक चटणी बनवून घेऊया. बाळंतणीच्या आहारामध्ये ही चटणी तर असायलाच हवी. एक छोटी वाटी पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. तुम्ही गावरान तीळ कोणतेही वापरू शकता, काही हरकत नाही. अर्धा चमचा खसखस ही सुद्धा हलकीशी भाजून घेतलेली आहे. तीळ आणि खसखस खाल्ल्यामुळं, त्याची चटणी बनवून खाल्ल्यामुळं हाडं मजबूत होतात आणि कसं डिलिव्हरीमध्ये स्त्रियांना कमजोरी आलेली असते, अशक्तपणा आलेला असतो, त्यामुळं हाडं वगैरे दुखत असतात, तर ही चटणीमुळे त्याच्यामध्ये सुधार होऊ शकतो. इथं अर्धा चमचा जिरे, पाव चमचा इतकी बडीशेप आणि थोडासा ओवा घातलेला आहे. ओवा घातल्यामुळे आपण जे जेवण खातो ते पचायला एकदम हलकं जातं. तर हे सुद्धा मी हलकंसं भाजून घेतलेलं आहे. ही लाल मिरची कुटून घेतलेली आहे, अगदी चिमूटभर असे घातलेले आहे, कारण जास्त तिखट नाही वापरायचं. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त नाही वापरायचं. आणि मिक्सरला ह्याची फाईन अशी पावडर बनवून घेऊ. अशा पद्धतीनं तीळ आणि खसखसची चटणी आपली तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊ.
थोडे लसणाच्या पाकळ्या घालू. जर तुम्हाला तूप आवडत नसेल भाजीला घातलेलं तर तुम्ही थोडंसं तेल वापरू शकता. अगदी थोडेसे 2 तुकडे हिरवे मिरचीचे, कारण थोडंसं अगदी चव आली पाहिजे त्यासाठी घातलेले आहे. तिखट घालायचंच नसते जास्त, थोडंसं अगदी किंचित. अगदी ही मिठाची भाजी जर आपण बनवली तर ती चव लागत नाही त्याची बरोबर. भाजी तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मेथीची, ती घालून घ्यायची आहे. इथं मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली होती पेंडी, आणि स्वच्छ अशी ती साफ करून नंतर धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून घेऊ. त्यावरती झाकण ठेवू आणि भाजी शिजवून घेऊ. मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. ही फक्त थोडीशी मिरची, लसूण आणि तूप असं घालून किंवा तेल घालून फक्त परतून घ्यायची असते. याच्यामध्ये डाळ वगैरे घालायची नाही किंवा शेंगदाण्याचा कूट वगैरे पण नाही घालायचा. तर हे काढून घेऊ भाजी. कढईमध्ये 1.5 चमचा इतकं तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुलू द्यायची. जर तूप तुम्हाला फोडणीला वापरायचं नसेल तर तुम्ही तेलाचा थोडासा वापर करू शकता, ते तुमच्या आवडीवर सर्व डिपेंड आहे. अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी फुललेले आहेत. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. 2 ते 3 कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घ्यायची. व्यवस्थित असं हे परतवून घेऊ. इथं लसूण, कोथिंबीर आणि अर्धी मिरची असे ठेचून घेतलेलं आहे, हे घालून घेऊ. अगदीच मिठाचं वरण जर केलं तर ते व्यवस्थित असं चवीला लागत नाही, म्हणून थोडंसं अगदी किंचित अशी मिरची घालायची आहे. तेही तुम्ही आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला नसेल वापरायचं तर नाही वापरली तरी सुद्धा काही हरकत नाही. पाव चमचा हळद घालू. चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यामुळं जे जेवण आहे ते पचायला हलकं जातं. तर मिक्स करून घेऊ. मूग डाळ छान अशी शिजलेली आहे. मी थोडीशी घोटून घेतलेली आहे, हे घालून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये. हे बाळंतणीला जे वरण देतात ते वरण आहे ते थोडंसं पातळ बनवलं जातं, जास्त घट्ट नाही बनवायचं. थोडंसं आपण पाणी वापरू अजून ह्यामध्ये. चवीपुरतं मीठ घालू. वरण उकळलेलं आहे, त्यामध्ये थोडासा असा गुळाचा खडा घालायचा आहे. आता गॅस कमी करू आणि एक 3 ते 4 मिनिट छान असं शिजवून घेऊ. खमंग असं आपलं वरण तयार झालेलं आहे. गॅस आता बंद करू. बाळंतणीच्या आहारामधले मुख्य पदार्थ म्हणजे ज्वारीची भाकरी. तर इथं मी थोडंसं एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हे मळून घेते.
भाकरीचं पीठ मळताना व्यवस्थित असं चुरून असं दाबून मळायचं, म्हणजे व्यवस्थित अशी भाकरी येते, चिरत नाही भाकरी, चिरा पडत नाही भाकरीला. तर छान असं पीठ मळून घ्यायचं अशा पद्धतीनं. एक उंडा बनवून घेतलेला आहे पिठाचा, थोडंसं पीठ खाली टाकून घ्यायचं आणि ह्या बोटाच्या साहाय्यानं भाकरी थापून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. छान भाकरी तयार होते. आणि ही आपण ज्या ह्या बाळंतणीच्या आहारामध्ये जी भाकरीचा समावेश करतो या ठिकाणी तुम्ही मिक्स धान्याची भाकरी सुद्धा करू शकता, जसं की नाचणी, बाजरी, ज्वारी, थोडंसं तांदूळ अशा प्रकारे सर्व धान्य मिक्स करून जरी दळून आणलं ना तरी सुद्धा छान होते भाकरी आणि ती पौष्टिकही आहे शरीरासाठी. अशा पद्धतीने भाकरी आपण थापून घेऊ. तवा गरम झालेला आहे, त्यावरती ही भाकरी घालून घेऊ. हा लोखंडी तवा आहे. भाकरी घातली का त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. वरतून पाणी सुकलेलं आहे, पलटी करून घेऊ भाकरी. भाकरी छान भाजलेली आहे, तवा काढून गॅसवरती भाजून घ्यायची भाकरी व्यवस्थित अशी. मस्त अगदी ज्वारीची भाकरी होते, टम्म फुगते, पाहू शकताय तुम्ही मस्तच. तर भाकरीच्या वरचा जे पापूड आहे तो काढून घ्यायचा आहे, कारण पूर्वीचे लोक बायका म्हणायच्या की बाळातनीला जर ते पापुड्यासह भाकरी दिली तर बाळाच्या पोटामध्ये दुखू शकतं. तर तुम्हाला तसं नसेल आवडत तर तुम्ही पापुड्यासह भाकरी खाऊ शकता, काही हरकत नाही. ह्याला थोडंसं तूप लावून घेऊ आपण. तूप खाणं खूप असं गरजेचं आहे, कारण पूर्ण थकवा आलेला असतो, शरीर असं थकलेलं असतं, कमजोरी आलेली असते, तर तूप, खारीक, खोबरं हे सुद्धा खाणं लय महत्त्वाचं आहे. तर हे आपण बनवलेलं दुपारच्या जेवणाचं ताट आहे. तर अशा पद्धतीनं अगदी गरम गरमच जेवायला वाढायचं असतं. तर मऊ अगदी गिजगा असा भात आपण शिजवून घेतलेला आहे, थोडीशी डाळ घातलेली आहे त्यावरती आणि थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तर मुगाचं वरण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे सालीवाल्या मूग डाळीचं वरण बनवलेलं. इथं तीळ आणि खसखसची चटणी बनवलेली ही ठेवून घेतलेली आहे. मेथीची भाजी, ह्या ठिकाणी तुम्ही कोणत्याही भाज्यांचा समावेश केला तरी सुद्धा चालेल, जसं की पालक, चवळी, माठ अशा भाज्या तुम्ही देऊ शकता. त्या भाज्यांचा सुद्धा आहारामध्ये समावेश करणं खूप गरजेचं आहे. तर बाळातनीच्या आहाराची दुपारची थाळी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.